जिल्हाधिकारी कार्यालय सांगली आणि अपर तहसील कार्यालय संख यांच्या संयुक्त विद्यमाने आपण प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक महिन्याच्या पहिल्या गुरुवारी एक दिवस बळीराजासोबत हा कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत. हा कार्यक्रम प्रत्येक महसूल मंडळ मंडळामध्ये घेणार आहोत. यामध्ये आपण संख, तिकोंडी, माडग्याळ आणि उमदी या ठिकाणी सकाळी ठीक दहा वाजता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये आपल्या सर्व मंडळाधिकारी, तलाठी, कोतवाल, सरपंच या सर्वांनी इथे येऊन शासकीय योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोहोचवणं हा उद्देश आहे. यामध्ये आपण एकशे पंचावन्न कलमांचे दुरुस्ती आदेश असतील किंवा जे पुरवठाविषयक ज्या बाबी असतील त्याच्यामध्ये रेशन कार्डमधील नाव कमी जास्त करणे असेल किंवा संजय गांधी योजनेचे लाभ असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभ असतील किंवा सात बारा आठ ह्या ज्या गोष्टी असतील त्या त्या त्याचा लाभ लोकांना दिला जाईल. त्याचबरोबर रस्त्याचे जे वादविवाद असतील त्यामध्ये जे तडजोडी आपण तिथे आपण तडजोड करून त्यांना तडजोडनामा दिला जाईल. या सर्व योजनांचा लाभ सर्वांनी त्यावेळी घ्यावा. त्याचबरोबर शासनाच्या ज्या नाविन्यपूर्ण योजना आहेत त्याच्यामध्ये ॲग्रीस्टॅक योजना म्हणजेच फार्मर I D, त्याचबरोबर ई पीक पाहणी आणि लक्ष्मी मुक्ती योजना अशा नाविन्यपूर्ण योजनांचा देखील लाभ आपण त्या ठिकाणी देणार आहोत. तर या या योजनांचा लाभ देण्यासाठी आपण सी एस सी सेंटरधारक आणि जे सहाय्यक आहेत ई पीक पाहणीचे सहाय्यक यांना देखील आपण बोलवणार आहोत आणि नागरिकांनी स्वतः येऊन पुढाकार घेऊन या योजनांचा लाभ घ्यावा, जेणेकरून त्यांना शासनाच्या इतर योजनांचा देखील लाभ घेता येईल.